नमस्कार लाडक्या बहिणीनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणीनो, आता आदितीताई तटकरे यांचं एक नवीन ट्विट समोर आलेलं आहे आणि त्यांनी नेमकं सांगितलेलं आहे की डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणीनो, आपल्याला माहित आहे की सोशल मीडियामध्ये या योजनेसंदर्भात जोरदार चर्चा सुरू आहे आणि लाडक्या बहिणी या योजनेचा लाभ नेमका कधी मिळणार आहे तर या संदर्भात वेळोवेळी चौकशी करत आहे, कॉमेंट्स करत आहे. त्यांच्या मनामध्ये एक संभ्रम पण निर्माण झालेला आहे की लाडक्या बहिणींना आता हे पैसे मिळणार की नाही. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणी महाराष्ट्रामध्ये चिंतातूर झालेल्या आहे, काळजीत पडलेल्या आहे. महायुतीला लाडक्या बहिणींनी भरघोस मतांनी विजय के-, केलेला आहे आणि महायुतीची पुन्हा महाराष्ट्रामध्ये सत्ता आलेली आहे. जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जर नसती तर होऊ शकतंय की महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं नसतं. परंतु आज जे काही नवीन नवीन आलेले आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात, तर त्या बातम्या अतिशय त्रासदायक आहे आणि लाडक्या बहिणींची चिंता वाढवणारे आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की सोशल मीडियामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात वेगवेगळ्या बातम्या येत आहे आणि त्यामुळे लाडक्या बहिणीची जी काही चिंता आहे तर ती मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहे. का तर आजच भाजपचे एक मोठे नेता आहे माननीय सुधीर भाऊ मुनगंटीवार, तर यांनी एक मीडियामध्ये स्टेटमेंट दिलेलं आहे की ladki bahin yojana ही आम्ही भाऊबीजीला सुरू केलेली होती, त्यामुळे आता जो काही एकवीसशे रुपयाचा जो हप्ता आहे तर तो आम्ही पुढच्या भाऊबीजीपासून देणार आहे. तर अशा प्रकारचं त्यांचं स्टेटमेंट आल्यामुळे आज संपूर्ण मीडियामध्ये हे स्टेटमेंट चाललेलं आहे. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणींना आता त्रास होत आहे की मोठ्या विश्वासानं आम्ही महायुतीला विजयी केलेला आहे, त्यांच्या पाठीशी उभे राहिलो आणि परत त्यांची सत्ता आणली आणि आता मात्र महायुतीतील काही नेते या योजनेसंदर्भात वेगवेगळी स्टेटमेंट देताना दिसत आहे आणि आम्हाला जो काही लाभ द्यायला हवा तर तो लाभ देताना दिसत नाही. तर यावरच आधारित आदितीताई तटकरे यांचं एक ट्विट आलेलं आहे, तर ते ट्विट आपण बघूया, म्हणजे आपल्याला कळून येईल की नेमका डिसेंबरचा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे. तर बघा लाडक्या बहिणीनो, पुढील व्हिडिओ बघण्या अगोदर आपणास एक विनंती असेल, अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर लाईक करा, कारण ही माहिती आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि आपली जी काही चिंता आहे, आपली जी काही काळजी आहे तर ती काळजी मिटवणारी आहे. त्यामुळे कृपया करून व्हिडिओला लाईक करा. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, आता बघूया आपण की नेमकं आदितीताई तटकरे यांनी काय म्हटलेलं आहे. तर बघा, मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana ही सुरूच राहणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाली आहे आणि या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र भगिनींना दरमहा पंधराशे रुपये थेट त्यांच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. तर बघा, या ठिकाणी आदितीताईंनी स्पष्ट केलेलं आहे की ही जी योजना आहे तर ती कोणीच बंद करू शकणार नाही. ही योजना कंटिन्यू सुरूच राहणार आहे आणि जुलै दोन हजार चोवीस पासून ही योजना सुरू झालेली आहे आणि जुलै पासून ते नोव्हेंबर पर्यंत असे एकूण पाच हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहे. त्यानुसार शासनाने जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार चोवीस या महिन्यासाठीचा लाभ आधीच पात्र भगिनींच्या खात्यात जमा केलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे अगदी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे सुद्धा महाराष्ट्र गव्हर्नमेंटने लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा केलेले आहे. तसेच चौथा आणि सहावा हप्ता सुद्धा लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा केलेला आहे आणि आता या योजनेनुसार राज्यातील दोन कोटी चौतीस लाख पात्र भगिनींना या योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे, असं आदितीताई तटकरे यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर पुढचं स्टेटमेंट बघा, अतिशय महत्वाचं आहे की सर्व पात्र भगिनींना डिसेंबर महिन्याचा लाभ हा डिसेंबर महिन्यातच देण्यात येणार आहे असून या योजनेबाबत कोणत्याही चुकीच्या माहितीला महाराष्ट्रातील माता भगिनींनी बळी पडू नये ही नम्र विनंती. बघा, आदितीताई तटकरे या ठिकाणी काय म्हणत आहे की जो काही डिसेंबरचा हप्ता आहे तर तो डिसेंबरमध्येच दिला जाणार आहे. तारीख मागे पुढे होऊ शकते, परंतु या डिसेंबर महिन्यामध्येच हा हप्ता सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता हे अधिकृत स्टेटमेंट आलेलं आहे, त्यामुळे चिंता करू नका, काळजी करू नका. आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा जो काही एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे तर तो निश्चित मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींचे मागील पैसे अजून मिळालेले नाही तर त्यांना सुद्धा हे पैसे मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींना जर अजून आपल्याला पैसे मिळालेले नसेल तर या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करा की नेमके कळू द्या सगळ्यांना की किती लाडक्या बहिणी अशा आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता चिंता करत बसू नका, काळजी करू नका, कारण डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तर तो डिसेंबर महिन्यातच मिळणार आहे असं अधिकृत स्टेटमेंट आदितीताई तटकरे यांनी केलेलं आपल्याला दिसून येईल. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.